नमस्कार मित्रांनो, मी SRT शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. SRTवर लागवड केलेला मक्का प्लॉट आहे मित्रांनो. ह्यो सोयाबीन नंतर लागवड केलेला आहे आपण ह्यो चायनीज पद्धतीने दोन दोन दाणे. बघा मित्रांनो, प्लॉट किती ग्रोथ अच्छी झालेली आहे याची. यामध्ये आपण रासायनिक खताचा कुठल्याच प्रकारे वापर केलेला नाही. यामध्ये आपण स्प्रेमध्ये फक्त इमामॅक्टिन बेन्झॉइड, गॅस पॉयझन आणि त्याच्यासोबत चिलेटेड झिंक याची आपण फवारणी केलेली आहे मित्रांनो. आणि प्लॉट बघा किती खास डेव्हलप झालेला आहे ना. असा बी बघितला तर हे अंतर बघा मित्रांनो, टोकन यंत्रणा किती परफेक्ट झालेलं आहे बघा. एक नंबर प्लॉट बसलेला आहे मित्रांनो. चायनीज पद्धतीने लागवड केलेली आहे मक्याची. ही लागवड केलेली आहे मित्रांनो आपण 9-10 ऑक्टोंबरले लागवड केलेली आहे मित्रांनो. ही ड्रिपनी पाणी वगैरे चालू आहे. आपण ग्लायफोसेटनी तण जागेवर जाळलेलं आहे मित्रांनो. बघा हे आता उरेल सुरेल उगेल तण आपण टिंजर हे तणनाशकाने याचं नियोजन करणार आहोत. बघा मित्रांनो प्लॉट, SRT शेती, शून्य मशागत. आपल्यावर मक्यावर मक्याचा बी प्लॉट आहे मित्रांनो एक, तो बी जबरदस्त आपण डेव्हलप केलेला आहे SRT पद्धतीनेच. फक्त त्यावर थोडा आता या प्लॉटपेक्षा व्यतिरिक्त थोडा खर्च झालेला आहे आपला मक्यावर मका असल्यामुळे. हे बघा आता हे जे तण उगलेलं आहे मित्रांनो, हे टिंजरने आपण जाग्यावरच कुजवणार आहे याला. बघा प्लॉट, इथं दोन दाणे टाकलेली मित्रांनो आपलं. या दोन दाण्याची आणि ह्या दोन दाण्याचं अंतर आपलं जवळपास ही मधलं अंतर 16 इंच आहे. 16 इंच म्हणजे 1.5 फूट. आणि आपण सलग 9 इंचाने जर लागवड केली तर 9 इंच म्हणजे 18 इंचामध्ये आपले 3 झाडं बसते मित्रांनो. ह्यामध्ये आपल्याला 16 इंचावर इथं आपल्याला 4 झाडं बसलेले आहे. आणि <clears throat> यामध्ये आपण या अलीकडल्या साईडने म्हणजे ट्रिपच्या उजव्या साईडने आपल्याला एक झाड प्लस आणि पलीकडल्या साईडने एक झाड प्लस, म्हणजे असं आपल्याला 2 झाडं प्लसमध्ये येतात मित्रांनो 16 इंचामध्ये. आणि सलग 9 इंचाने लागवड केली तर बियाणं कमी पडतं आणि 16 इंचा म्हणजे थोडं बियाणं शिल्लक लागतं.
पण ही दोन झाडामधलं अंतर खूप आहे मित्रांनो, 1.5 फूट. त्यामुळं हवा खेळती राहते. आणि जवळपास दोन झाडं आहे म्हणलं म्हणजे आपल्याला दोन 1.25 फुटामध्ये जर उजव्या साईडले एक आणि डाव्या साईडले एक 150-150 ग्राम कणसाचं वजन जर आलं समजा दोन कणसांचं, तर म्हणजे जवळपास 300 ग्राम ना प्लस चालतो मित्रांनो आपण 1.25 फुटात. 300 ग्राम म्हणजे जवळपास कमीत कमी कमीत कमी 5 ते 10 क्विंटल उत्पन्न सहज वाढू शकतं. म्हणजे आपण समजा सलग 9 इंचावर लागवड करून जर आपण 40 क्विंटल जर उत्पन्न घेत असाल तर या पद्धतीमध्ये 50 क्विंटल हमखास येतं. आणि जर आपण 50 क्विंटल घेत असाल सलग 9 इंचानं लागवडीवर, तर ह्या पद्धतीमध्ये 60 क्विंटल, कमीत कमी 55 क्विंटल हमखास येतं मित्रांनो. बघा प्लॉट एक नंबर. अशी बी बघितली तर एक नंबर आहे मित्रांनो, नासी बी बघितली तरी एकच नंबर. म्हणून म्हणतो जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी SRT या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, कारण खर्च काहीच नाही मित्रांनो. जवळपास 3-4 वर्ष झाले आपण जे बेड काढले त्याला मोडलेसुद्धा नाही आणि रिपेरिंगसुद्धा केली नाही आहे. त्याच बेडवर आपण टोकन करत होतो. ही जे धस आहे मित्रांनो, हे गेल्या 2 वर्षाचं म्हणजे मागच्या वर्षीचं खरीपातलं, त्यानंतर घेतलं होतं आपण मागच्या वर्षीपासूनच सांगतो. त्यानंतर पहिली मक्का घेतली होती खरीपात, त्यानंतर डॉलर हरभरा, त्यानंतर उन्हाळी उडीद, त्यानंतर यामध्ये सोयाबीन केलं नंतर खरीपात आणि परत मक्याची लागवड केली मित्रांनो. मक्याचे दसकडं मागच्या वर्षीचे खरीपातले आहे पण, आणि आपलं डॉलर हरभरा आणि उडीद याचे पूर्णतः कुजलेले आहे. आणि ह्यावेळेस बी आपण जी सोयाबीनची लागवड केली मित्रांनो, ते बी आपण कट करून घेतलेली आहे. बघा, ही जसेच तसे आपण जमिनीला ठेवलेले आहे मित्रांनो. ही बघा, हे कुजाले लागले, जवळपास 25% कुजायला लागले मित्रांनो हे आता. हे बघा, आपल्याला असेच ठेवायचे जमिनीमध्ये. धन्यवाद मित्रांनो.